Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
घेता नाम विठोबाचे, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. नामे तारिले अपार, नामे तारिले अपार, महापापी दुराचार. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. वाल्या कोळी ब्रह्महत्यारी, वाल्या कोळी ब्रह्महत्यारी, नामे तारिला निर्धारी. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. सेना बैसला निवांत, सेना बैसला निवांत, विठ्ठल नाम उच्चारित. ऐसा नामाचा महिमा वेदशिनला झाली सीमा. विठाला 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 विठाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्य सुसर्वदा. आता अभिनव वाग विलासिनी, जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिली मिया. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातु मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
वा, टाळी वाजवा टाळी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हरी हरी. नमन पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, यांच्या कृपादाने,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हा हा,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
वा वा.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
कलावज्ञ जीवो धरार्थावतारम कलांकांक तेजोधिका मोदी वक्रम खलानीश बाधापनोधार दक्षम समाधिस्थ मूर्तीं भजे ज्ञानदेव. तर बघा, चिंतनासाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ सेना महाराजांचा आहे. सेना महाराजांचं जीवनचरित्र जर आपण बघितलं तर नाभिक समाजामध्ये जन्माला आलेले संत आहेत. वास्तविक पाहता पूर्वीच्या काळी या समाजाला उच्च स्थान नव्हते, पण आपला वारकरी संप्रदाय इतका श्रेष्ठ आहे, इतका महान आहे की या संप्रदायामध्ये जात पाहिली जात नाही.
यारे यारे लहान तोर याती भलती नारी नर, करावा विचार नलगे चिंता कवनासी.
यारे
यारे लहान तोर याती भलती नारी नर, यांचा करावा विचार नलगे चिंता कवनासी.
आपल्या वारकरी संप्रदायाचं श्रेष्ठत्व आहे की आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जात पाहिली जात नाही. नर असू द्या, नारी असू द्या, लहान मुलगा असू द्या, मोठा मुलगा असू द्या, कुणीही असू द्या, वारकरी संप्रदायामध्ये जातीभेद केला जात नाही. सर्वांना या ठिकाणी समान अधिकार आहे. संत श्रेष्ठ सेना महाराजांची एका बादशाकडे हजामत करण्याची सेवा होती. ते काम करत असताना अगदी निष्ठतेने ते भगवान परमात्म्याची सेवा करत असते, पूजा अर्चा करत असे. आपल्या सर्व संतांनी हेच शिकवण दिलेली आहे की तुम्ही संसारात राहून नामचिंतन करा, संसार सोडा आणि मग नामचिंतन करा, असं कोणत्याही संतांनी सांगितलं नाही. माऊली ज्ञानोबाराय आपल्या अभंगाच्या हरिपाठाच्या पहिल्या अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात ना,
असोनी संसारी जीवावे घुकारी, वेदशास्त्र
वा वा
वाय सदा, वेदशास्त्र उभारी वाय सदा, वेदशास्त्र उभारी वाय सदा.
हा,
असोनी संसारी जीवे वेगुकारी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य
सदा. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
हरी मुखे म्हणा,
हरी मुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा एका ठिकाणी सांगतात ना, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. म्हणजे आपल्या सर्व संतांनी हीच शिकवण दिलेली आहे की तुम्ही नामचिंतन करत असताना, भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत असताना संसार करा, संसार सोडा, मग नामचिंतन करा, असं कोणी सांगितलेलं नाही. संत श्रेष्ठ सेना महाराज सुद्धा तेच करत होते. बादशाकडे हजामत करण्याची सेवा होती, निष्ठतेने कार्य करत असे. एक वेळेचा प्रसंग, सकाळची वेळ असताना संत श्रेष्ठ सेना महाराज देवपूजा करत होते. आता सेना महाराजांची देवपूजा चाललेली आहे आणि इकडे बादशाला हजामत करण्याची लहर आली. त्यांनी काय केलं, आपल्या सेवकांना सांगितलं, जा सेनाला बोलवून आणा. सेवक निघाले, सेना महाराजांच्या घरी आले, बाहेरून आवाज दिला, सेना महाराज घरात आहे का? त्यावेळेस सेना महाराजांची पत्नी बाहेर आली. सेना महाराजांची पत्नी बाहेर आल्यानंतर तिने सांगितलं, सेना महाराज घरात नाही. सेना महाराजांची पत्नी खोटं बोलते बरं का. का खोटं बोलते? कारण जर आपण या सेवकांना सांगितलं सेना महाराज घरात आहे तर सेना महाराजांना देवपूजा अर्धवट सोडून जावी लागणार, त्यामुळे खोटं बोलते, सेना महाराज घरात नाही. सेवक निघून जातात. पुन्हा काही वेळानंतर सेवक येतात, आल्यानंतर पुन्हा आवाज देतात, सेना घरात आहे का? त्यावेळेस पुन्हा सेना महाराजांची पत्नी बाहेर येते, सांगते सेना महाराज घरात नाही. आता का सांगितलं असेल? अजून सेना महाराजांची देवपूजा उरकली नव्हती. सेना महाराजांची देवपूजा म्हणजे तुमच्या आमच्या देवपूजेसारखी नाही बरं का. तुमची आमची देवपूजा म्हणजे शॉर्टकट देवपूजा, बरोबर की नाही? यातही बरेच प्रकार पडतात. काही जण देवपूजा करतात आपली परंपरा चालत आलेली आहे म्हणून, काही जण देवपूजा करतात समाजाने आपल्याला धार्मिक सज्जन म्हणावं म्हणून, काही जण देवपूजा करतात समाजामध्ये मान सन्मान मिळावा म्हणून. म्हणजे प्रत्येकाची देवपूजा करण्याची वेगवेगळी त्या ठिकाणी कार्य आहे, वेगवेगळी पद्धती आहे.
आठवला म्हणून एक दृष्टांत सांगतो. एका गावामध्ये एक वारकरी मनुष्य राहत होता. वारकरी मनुष्य अगदी नित्यनियमाने दररोज त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची पूजा अर्चा करायचा. एक वेळेचा प्रसंग, त्याला काही कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं. जात असताना त्याने आपल्या मुलाला सांगितलं, बाळू हे बघ, मी आता काही कामानिमित्त बाहेरगावी जात आहे, तू काय कर, मी या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे आपली परंपरा आहे देवपूजा करायची, आता मी बाहेरगावी जात आहे, तू देवपूजा करून घे. 2-3 दिवस हा निघून गेला. दुसऱ्या दिवशी पहाटेच आईने आवाज दिला, बाळू उठ. बाळू उठला. कशी तरी देवपूजा त्या दिवशी उरकली बरं का. त्याला वास्तविक पाहता देवपूजेचा कंटाळा आलेला होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा आईने आवाज दिला, बाळू उठ, देवपूजा करून घे. मग तर याने विचार केला, रोज रोज देवपूजा करायचा, आज तर देवांचा काहीतरी सोक्ष मोक्षच लावून टाकूया. गेला, सर्व देव एका बादलीमध्ये घेतले, बादलीमध्ये घेऊन विहिरीवरती आला. विहिरीवरती आल्यानंतर त्या ठिकाणी विहिरीमध्ये ती बादली सोडली आणि पुन्हा बादली वरती काढत असताना काही देव हलके देव होते, ते देव पाण्यात राहिले, बाकीचे देव वरती आले. आता बादली घेऊन त्याने वरती बादली आल्यानंतर बघितलं, काही देव आहे, काही देव मात्र पाण्यात राहिले. मग हा तसाच बादली घेऊन घरी आला, राहिलेले देव तसेच देवाऱ्यामध्ये ठेवू लागला बरं का. आता देवाऱ्यामध्ये राहिलेले देव ठेवत असताना याची आईने त्याला सांगितलं, बाळू अरे हे काय करतो तू, देवांना गंध वगैरे लाव ना, देवांची पूजा तरी चांगली कर. मग याने सांगितलं बरं का, काय सांगितलं ऐका. सांगितलं, आई हे बघ, आता देवांना त्या ठिकाणी गंध लावण्याची गरज नाही. का नाही? अगं आई, मी देवांना घेऊन विहिरीवरती गेलो होतो, त्या ठिकाणी गेला असताना मी देवांना आंघोळ घालत होतो, काही देवांना काय झालं काय माहिती, त्यांनी विहिरीत उड्या टाकून आत्महत्या केली, त्यामुळे राहिलेल्या देवांना 10 दिवस सुतक आहे. आणि आपल्याकडे नियम आहे, सुतकात गंध लावत नसतात. विठाला विठाला विठाला,
विडाला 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 विडाला
सुतकात गंध लावत नसतात. परंतु ही सुद्धा त्याचीच आई होती. तिने सांगितलं, हे बघ, मी आता पुन्हा बाजारात जाते, नवीन देव घेऊन येते आणि मग तू पुन्हा देवपूजा कर. आई बाजारात निघाली. याने विचार केला, आई बाजारात चाललेली आहे, नवीन देव घेऊन येणार, नवीन देव आणल्यानंतर आपल्याला पुन्हा देवपूजा करावी लागणार, मग आता काय करायचं? मग काय करायचं? त्याने विचार केला, आता आपण घरातूनच निघून जायचं. कुठे जायचं? सासूरवाडीला जायचं. निघाला, मागच्या दरवाजाला निघाला, सासूरवाडीला पोहोचला. सकाळी सकाळी जावई हजर झाल्यामुळे सासूबाईला अत्यंत आनंद झाला. आनंद झाला सासूबाईला. जावायला त्या ठिकाणी आसन टाकलं, पाणी वगैरे विचारलं आणि मग सांगितलं बरं का. काय सांगितलं? अहो जावई बापू, बरं झालं तुम्ही आलात, परवाच तुमचे वडील आले आणि आमच्या ह्यांना घेऊन गेले, त्यामुळे घरात देवपूजा करायला कोणी नाही, बरं झालं तुम्ही आलात, आता आल्यासरशी देवपूजा उरकून घ्या. याने विचार केला, हे काय चाललंय, ज्याचा कंटाळा त्याचाच वानुळा. विठ्ठल विठ्ठल.
विडाला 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 विडाला.